आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या वतीने सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कृषी उत्पन्न बाजार समितीचे वैशिष्ट्य: मराठवाड्यातील प्रमुख बाजारपेठ, ई नाम योजनेअंतर्गत महाराष्ट्रातून प्रथम पुरस्कार प्राप्त करणारी बाजार समिती. ई नाम योजनेअंतर्गत मार्केट यार्डात येणाऱ्या शेतीमालाची गेट एंट्री, शेतीमालाची गुणवत्ता तपासणी, संगणकीय जाहीर लिलाव व शेतकऱ्यांच्या खात्यात ऑनलाईनद्वारे रक्कम अदायी. तसेच ई नाम योजनेअंतर्गत धान्य चाळणी यंत्रणा उभारणी, शेतीमाल तारण कर्ज योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी तारण ठेवलेल्या शेतीमालावर सहा टक्के व्याजदराने चोवीस तासांचे अंत तारण कर्ज अदायी, विक्री केलेल्या शेतीमालाची रक्कम विक्रेत्यास त्वरित मिळवून देण्याची चोख व्यवस्था व हमी, शेतीमाल विक्री संबंधी तक्रार झाल्यास त्वरित निर्णयही घेण्यात येईल. वजन मापाची चोख व्यवस्था, तीस मेगाटन भुई वजन काट्यासह. कॉटन टेक्नॉलॉजी मिशन अंतर्गत कापूस विक्रीची उघड लिलाव पद्धतीची चोख व्यवस्था. शेतकऱ्यांना एस एम एस द्वारे व भ्रमणध्वनीद्वारे बाजारभावाच्या माहितीची सुविधाही. Project T V M I D marketing information display व राज्यातील प्रमुख बाजारपेठांची बाजार भावाची माहिती. शेतकऱ्यांना स्वच्छ व निर्मळ माल विक्रीस्तव आणण्यासाठी प्रचार व प्रसिद्धी यंत्रणा. शेतकऱ्यांना मार्केटिंग यार्डवर आवश्यक त्या सुखसोयी उपलब्ध. अग्निशमन वाहनाची सोय. संजय यशवंतराव तळणीकर सचिव, अजय माधवराव चव्हाण उपसभापती, सभापती पंढरीनाथ शंकरराव घुले, तसेच संचालक मंडळ श्री गणेश रामभाऊ घाटगे, श्री अरविंद रंगनाथराव देशमुख, सौ कासाबाई रुस्तमराव रेंगे, श्री पांडुरंग बालासाहेब खिल्लारे, श्री राजेभाऊ बालासाहेब देशमुख, फैजुल्ला खान अहमद खान पठाण, सहाय्यक निबंधक सहसंस्था तालुका परभणी, शासकीय सदस्य श्री आनंद शशीराव भरोसे, श्री विलास साहेबराव बाबर, श्री गंगाप्रसाद आबासाहेब आनेराव, श्री गो विनोद सखाराम लोहगावकर, श्री रमेश भीमराव देशमुख, श्री अंकुश तातेराव आहेर, श्री संग्राम प्रतापराव जामकर, सौ शोभा मुंजाजीराव जवंजा, श्री सुरेश रामराव भुमरे, श्री घनश्याम गणपतराव कनके, श्री सोपान वसंतराव मोरे आणि सर्व सदस्यांच्या वतीने आपणास दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.